नमस्कार मित्रांनो, आपण आज चाललोय पुणे जिल्ह्यामध्ये शहराच्या जवळच असलेला किल्ला कोंढाणा उर्फ सिंहगड. आपण एक थोड्याच वेळामध्ये आता गडाकडे पोहोचू. गडाच्या पायथ्याला गाडी लावल्यानंतर आपण थोडंसं समोर चालत आलं की सुरुवातीला आपल्याला प्रथम लागला तो पहिला दरवाजा आणि आता आपण पुन्हा चढाई करणार आहोत आणि समोर लागणार तो आपल्याला गडाचा दुसरा दरवाजा. आपण आता पुढच्या चढाईला सुरुवात करू.
काही नाही, आता 5 मिनिटाचं.
गडाच्या पहिल्या दरवाज्यात प्रवेश केल्यानंतर आपण येतो गडाच्या दुसऱ्या दरवाजाला. तुम्ही बघू शकता की हा समोर गडाचा दुसरा दरवाजा दिसतोय आणि आपण आता समोर गडाकडे चढणार आहोत. गडाचा पहिला दरवाजा आणि गडाचा दुसरा दरवाजा प्रवेश केल्यानंतर गडाचा लागतो आपल्याला तो तिसरा दरवाजा आणि तिसरा दरवाजा लागल्यानंतर आपण आता समोर गडाकडे प्रवेश करणार आहोत.
गडावरती गडाचा तिसरा दरवाजाचा प्रवेश केल्यानंतर समोर गडाच्या उजव्या बाजूला लागतो तो तोफखाना. आपण बघू शकता की इथं समोर तोफखाना दिसतोय. आपण आता तिकडे मार्गस्थ करणार आहोत.
हा.
समोर आल्यानंतर आपण जर बघितलं गडावरती, गडाच्या दरवाजाच्या उजव्या बाजूला हा जो दिसतोय हा दारुगोळा साठवण्याची कोठी आपण बघू शकतो. ही कोठी पूर्णपणे अतिशय उत्तम आणि उत्कृष्ट पद्धतीनं जे बांधकाम आहे आपण त्याचा उत्कृष्ट म्हणून आपण बघू शकता. आजच्या काळातला इंजिनियर लाजवेल असं बांधकाम आहे.
हम्म.
आपण गडाच्या तोफखाना बघितल्यानंतर जसं तोफखान्याच्या एक्झॅक्ट समोर जर बघितलं तर तुम्ही बघू शकता सुंदरसं असं घोड्यांची राहण्याची जागा आपण बघू शकता. पूर्वीच्या काळामध्ये जे गडावरती सैनिक राहायचं त्यांचे मोठ्या प्रमाणावर घोडदळ असायचं. त्या घोडदळामध्ये त्यांच्या घोड्यांची राहण्याची व्यवस्था आपण इथं बघू शकता. उत्कृष्ट अशा पद्धतीनं त्यांची राहण्याची व्यवस्था व पिण्याची पाण्याची व्यवस्था सुद्धा इथे केलेली आहे. आपण समोर बघू शकता की समोर पिण्याच्या पाण्याच्या टाक्या आपल्याला इथे दिसत आहे घोड्यांच्या. आज जरी बघितलं तरी या टाक्या पूर्णपणे पूर्ण क्षमतेने पाण्याने भरलेल्या आहेत. पलीकडच्या साईडला समाधी महाराज.
फेमस करून टाकू. बोला थोडस.
पुष्कर पुढे बोलताना.
पूरा पूरा दिखा दिया Tanaji Malusare खानगढ़ किला। सैफ अली खान को भी धक्का दिया ना, तो उधर कल्याण गेट के बाहर अजय देवगन को।
नहीं, अजय देवगन ने सैफ अली खान को धक्का दिया।
वो उधर के आगे से.
शूटिंग किती झाली?
और गजानन पवार.
मला खूप वर्ष झाले बाबा.
मी 2013ला आलो होतो बघा, 13ला.
मला एवढं मार्गदर्शन केलं.
गजानन पवार.
सकाळी 8 वाजता गडावर, मी सकाळी 9 वाजता लय गडावरती. रोज नित्य म्हणून 9 वाजता आणि संध्याकाळी 5 वाजता सुट्टी करायची आणि घरी जायचं. तरी उतराय 2 तास लागतात खाली मला. इथून कल्याण दरवाजानीच गड.
चालू आपण त्याचं दर्शन घेऊन आता आपण छत्रपती राजाराम महाराज यांच्या समाधीकडे जाणार आहोत. हाय.
मी आलो खरे.
कोंढाणेश्वराचं मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आपण जर आलो तर छत्रपती राजाराम महाराज यांची समाधी आपली स्पष्टपणे दिसते बघा तुमच्या डाव्या बाजूला. समाधी बघितल्यानंतर समाधीच्या बाजूलाच मोठ्या प्रमाणात दोन मोठे तलाव आहे बघा. हा एक पाण्याचा तलाव आपल्याला इथे दिसतोय आणि त्याच्या पाठीमाग साईडला आणखी एक तलाव आपल्याला पाण्याचा दिसतोय बघा. कोंढाण्याचा इतिहास जर बघितला तर आपण जेव्हा उदयभान राठोड यांनी गडावरती ताबा मिळवला होता, तो ताबा सोडवण्यासाठी महाराजांनी किल्ल्याचं नेतृत्व करण्यासाठी नरवीर Tanaji Malusare यांना नेमलं होतं. आणि तानाजी मालुसरे यांनी आपण जर बघू शकता की हा जो इकडचा भाग दिसतोय तानाजी कडा म्हणून ओळखला जातो. तानाजी कड्यावरतून वरती येऊन गडावरती येऊन हल्ला चढवला आणि विजय प्राप्त केला. चालेल का? एकंदरीत जर गडाचा अभ्यास केला तर गडावरती आपण सर्वात प्रथम कल्याण दरवाजा पुणे दरवाजाकडून आलो. पुणे दरवाजा आल्यानंतर आपण खाली गाडी पार केली. गाडी पार केल्यानंतर ना समोर आपल्याला गडाचे 3 दरवाजे लागले. पहिला दरवाजा, दुसरा दरवाजा, तिसरा दरवाजा पुणे साईड. नंतर वरती आल्यानंतर आपल्याला लागतो तो त्याच्या गडाच्या उजव्या साईडला तोफखान्याचं साठवण्याची जागा. त्याच्यानंतर ना त्याच्या अपोजिटला जर बघितलं आपण तर घोड्याला राहण्याची जी पागा असती ती व्यवस्था गडाच्या डाव्या बाजूला आपली दिसली. तसं समोर चालल्यानंतर ना खूप मोठ्या प्रमाणावरती लिंबू सरबत वगैरे आपल्याला गडावरती मिळतात. तसं समोर चालल्यानंतर पुढं जर बघितलं तर नरवीर तानाजी मालुसरे आणि उदयभान राठोड यांची लढाई जिथे झाली तिथे नरवीर तानाजी मालुसरे हे मृत्युमुखी पडले होते. आणि मृत्युमुखी पडल्यानंतर ना स्वतः छत्रपती शिवाजी महाराज राजगडावरनं पुणे दरवाजा मार्गे गडावरती आले होते आणि त्यांना श्रद्धांजली वाहिली होती किंवा त्यांची हे केलं होतं. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर तिथे उत्कृष्ट असे एक 60 वर्षाचे बाबा आहे, त्या बाबाने आपल्याला उत्कृष्ट अशी गडाविषयी माहिती दिली. त्याच्यानंतर आपण जर पुढं समोर डाव्या बाजूला आलो समाधीच्या, तर आपल्याला लागतं ते कोंढाणेश्वराचं मंदिर. आणि कोंढाणेश्वराचं मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आपण सरळ त्याच्या बाजूला जर आलो तर तिथे त्याच्या बाजूला लागते छत्रपती राजाराम महाराज यांची समाधी. आणि त्या समाधीच्या एक्झिट पाठीमागच्या साईडला जर बघितलं की गडावरती घोरपडे बंधूमार्फत जी तानाजी मालुसरे आपले सैनिक घेऊन गडावर चढले होते, तो तानाजी गड आपण पण व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व जनतेंना विनंती आहे किंवा शिवभक्तांना विनंती आहे की एक वेळेस पुणे जिल्ह्यामध्ये असलेला शहराच्या हाकेच्या अंतरावर असणारा सिंहगड उर्फ कोंढाणा किल्ला आपण एकदा अवश्य भेट द्यावी.
नमस्कार, जय शिवराय.
गडावरती आल्यानंतर जर आपण कोंढाणेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं की आपण जेव्हा गडाकडं खाली उतरत असतो पुणे दरवाजाकडं, तर आपल्याला वाटेत लागतो तो सुंदरसा असा तलाव. आज बी पूर्णपणे उन्हाळ्यामध्ये हा तलाव आपल्याला पूर्णपणे भरलेल्या क्षमतेने दिसतोय. आपण हा तलाव बघू शकता. आपण बघू शकता गडावरती आल्यानंतर आपल्याला एक किती वर्ष बाबा तुमचं वय?
40 वर्ष वय माझं, 60 वय आहे.
वय तुमचं जास्त 60 वर्षाचे बाबा आपल्याला भेटलेले इथं. आणि संभाजी डंबाळे बाबाचं नाव आहे, डिंबळे.
डिंबळे,
आणि 40 वर्षापासून हे गडावरती शिवप्रतिष्ठानच्या मार्फत
बरोबर.
योग्य ते मार्गदर्शन करत असतात. आणि आपल्याला बाबा आता थोडीशी समाधीविषयी माहिती देतील.
या गडाच्या विषयावरती आपल्या सर्वांना एक चर्चा करण्याची, गडकिल्ले संवर्धन करण्याची एक या चालू काळामध्ये युगामध्ये एक संधी मिळालेली आहे. म्हणून त्या संधीप्रमाणे आपल्या असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि पुनीत झालेल्या वीररत्न तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी ज्या ठिकाणी महाराजांनी आपल्याला महाराष्ट्राच्या इतिहासात ज्यांची नोंद केली गेली की माझे राजे नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी आपल्याला आठवण म्हणून या ठिकाणी तानाजी मालुसरे यांची स्मृती समाधीची स्थापना केलेली आहे इसवी सन 1672 साली. गड जिंकला 1670 साली की तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा तारीख 4 फेब्रुवारी इसवी सन वार शुक्रवार तारीख 4 फेब्रुवारी इसवी सन 1670 साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब आणि औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर किल्लेदार उदयभान राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरेनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूने यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राणार्पण केले गेले. म्हणून त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी ज्या महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली गेली आणि आपल्यापर्यंत आठवण म्हणून राजांना म्हटलं गेलं, अरे मावळ्यांनो, आजपासून या गडाचं नाव गड आला पण सिंह गेला असं म्हणून जगाच्या पाठीवर या गडाची इतिहासात नोंद केली गेली राजे छत्रपती शिवरायांनी. तो अटेम्प्ट असा झाला की तानाजी मालुसरेंच्या घरी मुलाचं लग्न असताना रायबाच्या लग्नाची अक्षता देण्याकरता त्या पत्रिकेने राजांकडे राजगडावर आले होते. जिजाऊ साहेब असताना दरबारामध्ये दरबार भरलेला होता. तानाजी मालुसरे शेलार मामा सूर्याजीनं 500 मावळे घेऊन त्या ठिकाणाला तानाजी मालुसरेंनी हा वेढा राजगडाच्या दरबारामध्ये उचलला की स्वराज्यातले लाख मेले तरी चालतील राज, स्वराज्यातले लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असं म्हणून तानाजी मालुसरे म्हणाले गेले, आम्ही अंधाराला भीत नाही, आम्ही अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे, अरे मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे असं म्हणून तानाजी मालुसरे म्हणाले गेले, राज आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. तीच तारीख घेऊन अष्टमीच्या रातीला गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं 300 मावळे यशवंता घोरपड्यानं तोड टाकून 300 मावळे चढून घेतले. वरती किल्लेदाराला मराठे आले म्हणून या ठिकाणी मराठ्यांचा इतिहास फुटला आणि मोगलांचा वेढा फोडला. हेच कारण या गडावरती तानाजी मालुसरे दोन्ही बाजूनी हल्ला केला. 80 वर्षा शेलार मामा तिकडनं तानाजी मालुसरेंनी 300 मावळे घेऊन पलीकडच्या बाजूला 700 पठाण कापले आणि त्यामध्येच उदयभानाचा शत्रूचा वर्मी तलवारीचा वार उदयभानूच्या ढालीवरती तानाजी मालुसरेंच्या ढालीवरती वार झाला आणि दुर्दैवानं तानाजी मालुसरेंच्या हातातील ढाल तुटली, हात तुटला. लढता लढता तानाजी मालुसरेंनी 80 वार केले होते. 80 वार रक्तानं वीर न्हाला. तानाजी मालुसरेंच्या रक्तानं किल्ला लाल झाला आणि स्पष्ट तानाजी मालुसरे लढता लढता या ठिकाणी स्वराज्याचा श्वास सोडला. तानाजी मालुसरे धारार तीर्थी पडले, सैरा वैरा माळू मावळे पळू लागले, तरीही तानाजी मालुसरे तलवारीचे घाव पडत होते. सूर्याजीने जाऊन तो कल्याण दरवाजा उघडला. शेलार मामानं तिकडनं अचानक हल्ला करून सूर्याजीनं म्हटलं, मामा तुम्ही सैन्य घेऊन कल्याण दरवाजाने थांबा. शेलार मामानं 200 मावळे घेतले. सूर्याजीनं जाऊन दरवाजा उघडला. किल्लेदारानं तानाजी मालुसरेंना या ठिकाणी उलटे पालटे करून छातीमध्ये लात मारून विजय झाला म्हणून कल्याण दरवाजानं बाहेर पडत असताना 80 वर्षा शेलार मामा लढतो आणि शेलार मामा म्हणाला, हे हिजड्याच्या अवलादी, हिंमत असेल तर म्हणाला माझ्या हिंमत असेल तर चाल कर माझ्या 80 वर्षाच्या म्हाताऱ्यावरती. शेलार मामानं कल्याण दरवाजावरती घातला आणि शेलार मामानं साती हत्ताचं उड्डाण केलं. साती हत्ताचं उड्डाण केलं. अरे मामानं घेतलं उड्डाणाला, दात खाऊन केलं तलवारीच्या वाराला, एका घावात पाडला धरणीला आणि छातीवर मामा बसलेला आणि दातानं फोडलं नरडीला आणि उभा चिरला या भूमीला, उभा चिरला भूमीला आणि स्वराज्याचा भगवा फडकला बाले किल्ल्याला. याचा आनंद झाला राजगडाला जिजाऊंना. राजगडाला जाग आली. राजगडावरनं जिजाऊन म्हटलं गेलं, शिवराजे तुम्ही जाऊ शकता, उठा उठा, माझा लाडका कोंढाणा सर झाला, असं म्हणून राजे राजगडावरनं निघाले. तरी दिवसानं किरण फोडलं आणि महाराजांचं पुणे दरवाजावर पाऊल पडलं. महाराजांच्या स्वागतासाठी एकही मावळा नसताना इथं दुःख व्यक्त करून सर्व मावळ्यांना तानाजी मालुसरेंना मधी घेऊन मांडीवरती हे दुःख व्यक्त करत असताना या ठिकाणी राजा आले समाधी स्थळापाशी, पण चार पावले मागे होते राजे. चार पावले मागे असताना या ठिकाणी दुःख व्यक्त करून राजाने तानाजी मालुसरेंच्या अंगावर शेला टाकला. तिकडनं मावळ्यांना उदय भानूला घेऊन गडावरती चढून पुन्हा प्रेत घेऊन आले आणि राजानं दोन्ही वीरांना विराजमान केलं. दोन्ही वीरांना सन्मान केला, विराजमान केलं. उदय भानूच्या प्रेताला अग्नी दिलं, उदय भानूच्या प्रेताला कल्याण दरवाजा अग्नी दिलं. तानाजी मालुसरेंच्या प्रेताला पालखी सजवली. पालखी गडाच्या राजगडाच्या पाली दरवाजा, राजगडाच्या पाली दरवाजाच्या पायथ्याला एक खंडोबाचा माळ आणि खंडोबाच्या माळाला पालखीला विसावा दिला. त्या ठिकाणी जिजाऊ गडावरून खाली उतरल्या, सईबाई खाली उतरल्या. राजानं त्या ठिकाणी जिजाऊन औषण केलं, सईबाईने औषण केलं आणि जिजाऊन म्हटलं गेलं, शिवराजे तानाजी मालुसरेंचं प्रेत त्यांच्या मूळ गावी, त्यांच्या गावी उमरटला, त्यांना अग्निदहन द्या आणि किल्ले कोंढाण्यावरती तानाजी मालुसरेंच्या स्मृती समाधीची स्थापना करा. कारण ही श्रींची इच्छा आणि महान वीर रत्न तानाजी मालुसरेंची इच्छा. जय भवानी, जय छत्रपती शिवाजी महाराज की हाच आनंद त्या ठिकाणाला आपल्या होळीचा सण साजरा झाला.
जय शिव जय.
गेले 350 वर्षापासून तो सण साजरा करतो. होळीचा सण, धुळवडीचा सण त्या गावामध्ये गुंजवण्या खोऱ्याच्या राजगडाच्या गावामध्ये आजपर्यंत तो सण साजरा केला जातो. कारण ही जिजाऊन 26 वर्ष राजगडाव काढली म्हणून त्या ठिकाणी राजगड किल्ला ही राजधानी केली गेली. जय भवानी, त्याचबरोबर राजाराम महाराज छत्रपती शिवरायांचे सावत्र पुत्र रायगडावरनं तंजावरला गेले.
जय शिवाजी.
सावत्र भाऊ व्यंकोजी राजे होते म्हणून त्या ठिकाणी आपल्या भावाची गाठ भेट होण्याकरता राजाराम महाराज तंजावरच्या जिंजीच्या वेड्यात अडकले. आणि अचानक अडकल्याच्या नंतर राजाराम महाराज तंजावरनं 1698ला राजाराम महाराज सिंहगडावरती आले. अल्पशा आजारानं राजाराम महाराज या ठिकाणी महाराणी ताराबाईनं राजारामासाठी विश्रांतीगृह बांधलं आणि त्या ठिकाणी पलीकडच्या बाजूला राजाराम महाराज 3 मार्च अल्पशा आजारानं वयाच्या 29व्या वर्षी राजाराम महाराज सिंहगडावरती मरण पावले. ते 3 मार्च 1700 झाली. म्हणून महाराणी ताराबाईनं आपल्या त्यांच्या स्मरणार्थी आपल्याला आठवण म्हणून राजारामाची समाधीची मंदिर बांधलेले आहे. आणि त्या ठिकाणी आपण गड प्रदक्षिणा घालून कल्याण दरवाजा, तानाजी कडा, कलावंतिनीचा बुरुज, जखमी ठिकाण आणि राजाराम महाराज समाधी पाहिल्यानंतर आपण पुन्हा परतीला पुणे दरवाजानं परतीला जाता येतं. धन्यवाद. जय भवानी, जय
जय शिवाजी.
राम.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री श्री राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय शिवराय.
जय. जय.